प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमध्ये पुरणपोळीला मानाचं स्थान आहे. बऱ्याच वेळा पोळ्या करूनसुद्धा पोळ्या फुटतात किंवा कडक होतात. आज मी माझ्या अनुभवातून पुरण वाटण्याची एक युनिक ट्रिक दाखवणार आहे. पुरण आपलं पटकन तयार होतं, पोळ्यांमध्ये भरल्यावर अजिबात फुटत नाही. काठोकाठ पुरण भरून पोळी कशी लाटायची तेही दाखवणार आहे आणि पीठ कसं मळायचं तेही दाखवणार आहे. तर या सर्व ट्रिकसोबत मी ही आजची रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ घेतली आहे मी, दोन ते तीन तास भिजवून ठेवली होती आणि आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. छान भिजली आहे डाळ. एक कप मी डाळ घेतली होती, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली म्हणून मी पाण्यासोबतच डाळ कुकरमध्ये घालून घेत आहे. आणि एवढं पाणी डाळीच्या वरती येईल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. एक चमचा तूप घालून घेत आहे. तुम्हाला कटाची आमटी वगैरे बनवायची असेल तर पाणी तुम्ही जास्ती घालू शकता. आणि डाळ मी कुकरमध्ये लावून घेतली आहे आता शिजायसाठी आणि पीठ मळून घेत आहे आता. एक कप मी पीठ घेतलं आहे, थोडं मीठ घालून घेतलं आहे आणि अर भिजवण्यासाठी मी अर्धा कप पाण्यामध्ये दोन चिमूट हळद घालून घेत आहे. हळद आपण डायरेक्ट पिठामध्ये घातली की कुठं ना कुठं हळद जास्ती प्रमाणात होते आणि कलर पण खूप गडद येतो, त्याच्यामुळे मी पाण्यामध्येच थोडी हळद घालून घेतली आहे, म्हणजे आपल्या पोळीला जास्त एकदम गडद कलर येणार नाही. हळद ही पाण्यामध्ये खाली बसून जाते, त्यामुळे जास्त गडद कलर नाही दिसणार, म्हणून मी पाण्यामध्ये हळद घालून घेतली आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेत आहे. पीठ आपल्याला चपातीपेक्षा थोडंसंच किंचित सैलसर ठेवायचं आहे, जास्त एकदम सैल नाही ठेवायचं आहे. मी अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं किंचित तेल टाकून मी पिठाला लावून घेत आहे. एक सुती कापड घेतलं आहे मी ओलं करून, त्यामध्ये आपल्याला हा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि त्याची अशी पुरचुंडी तयार करायची आहे. अशा प्रकारे पुरचुंडी तयार करायची आहे.
आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. कुकर झालं आहे आपलं, डाळ छान शिजली आहे. आता मॅशरनी मॅश करून घेत आहे सर्व डाळीला. मी मिक्सरचा पाटा वरवंटाचा वापर नाही करणार आहे, मॅशरनी छान मॅश करून घेणार आहे आणि पुरण यंत्राचा पण वापर नाही करणार आहे. सर्व डाळ मी अशीच मॅशरनी मॅश करून घेतली. हे बघा, अशी छान सॉफ्ट अशी मॅशरनी मॅश करून घेतली आहे. आणि एक कप मी त्यामध्ये गूळ घालून घेत आहे. गूळ मी थोडासा बारीक करून घेतला आहे आणि आता मॅशरनी छान याला मॅश करून घ्यायचं आहे की त्याचे गळे नाही राहिले पाहिजेत, एकजीव झालं पाहिजे गूळ आणि पुरण. तर व्यवस्थित असं मॅश करून घेत आहे. व्यवस्थित मॅश करून घेतलं आहे आणि आता गॅसवरती ठेवलं आहे. फिरवत राहायचं आहे आपल्याला आणि भांडं म्हणजे जाडसरच आपल्याला घ्यायचं आहे की पुरण खाली लागलं नाही पाहिजे, त्यामुळे मी कुकरमध्येच बनवून घेत आहे. आणि गूळ टाकल्यामुळे आपले आता पुरण असं पातळ झालं आहे. तर आपल्याला असंच गॅस कमी करून त्याला फिरवत राहायचं, म्हणजे आपलं पुरण आपोआप घट्ट होईल. तर घट्ट होत आलं आहे आपलं पुरण.
पुरण शिजलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण चम्मच असा सरळ ठेवून बघायचा. तर चम्मच असा सरळ राहिला की समजून जायचं पुरण आपलं तयार आहे. आणि पुरण तयार झालं आहे आपलं. गॅस बंद करून घेऊ आणि जायफळची अशी बारीक पावडर करून घालून घेत आहे. गूळ असल्यामुळे पुरणपोळीला छान टेस्ट येते जायफळनी. तुम्हाला वेलची घालायची असेल तर घालू शकता. आणि आता पिठाकडे वळू. पीठ पण आपलं छान तयार झालं आहे. आता पाणी निथळून घेऊ पूर्ण. पूर्ण पाणी असं निथळून घ्यायचं आहे आणि हे पाणी फेकून द्यायचं आहे किंवा झाडाला टाका. आणि आता आपण पुरचंडीतून पीठ बाहेर काढू आणि बघू. हे बघा, कापडाला चिकटलं पण नाही आहे आणि व्यवस्थित आपलं पीठ तयार झालं आहे. एकदम सॉफ्ट आणि लवचिक असं पीठ तयार झालं आहे. एक चम्मच तेल टाकून घेऊ आणि पीठ छान मळून घेऊ. पीठ छान मळलं की लवचिकता येते पिठामध्ये आणि आपली पोळी छान सॉफ्ट बनते. आणि आपण असं पीठ मळून घेतलं आहे आता छान. हे बघा कसं लवचिक झालं आहे पीठ. पुरण पण थंड झालं आहे. आता गोळा करून घेऊ पुरणाचा आणि कणकीचा पण गोळा करून घेऊ. कणकीच्या तिप्पट असं मी पुरणाचा गोळा घेतला आहे. पोळी लाटण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही मैदा पण घेऊ शकता. आणि अशी हातावरच अशी पारी बनवून घ्यायची आहे, खोलगट अशी वाटीसारखी.
आणि यामध्ये पुरण ठेवायचं आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीने अंगठ्याने दाबून वर असं उचलत अशा पद्धतीने मोदकसारखं असे पुरण भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण वरून पॅक करायचं आहे. आणि हातावरच थोडं प्रेस करून पिठामध्ये मळून थोडं झटकून घ्यायचं आहे. बारी आपली अशी झटकून घ्यायची आहे. आणि मी एक कागद घेतला आहे साधाच, पोळपाटवरती ठेवला आहे आणि त्यावरती मी हाताने थोडं प्रेस करून घेत आहे, म्हणजे आपलं पुरण सगळीकडे पसरलं पाहिजे. आणि लाटण्याने मी एकचदा फिरवत आहे आणि पेपर फिरवत आहे, एकचदा फिरवत आहे आणि पेपर फिरवत आहे. एकदा लाटलं की पेपर फिरवायचा आहे, त्यामुळे आपली पोळी फाटणार नाही, कारण की हलक्याच हाताने हे पोळी आपल्याला लाटायची असते, नाहीतर फाटायची शक्यता असते, म्हणून पेपरचा वापर केला आहे मी. तर एकदा लाटलं की पेपर फिरवायचा. अशा पद्धतीने मी पहिले काठं लाटून घेत आहे. काठं लाटून घ्यायचे म्हणजे काठ आपले जाडे राहणार नाही. आणि एकदा लाटलं की पेपर असा फिरवायचा. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे, जे आपली पोळी फाटणार नाही आणि व्यवस्थित अशी लाटल्या जाईल. हे बघा, तर पोळी आपली आता छान लाटून झाली आहे आणि तवा पण गरम झाला आहे. तर आता आपण पोळी तव्यावरती टाकून घेऊ. थोडे बबल्स आले पोळीला की आपण पलटून घ्यायची पोळी आणि तूप घालून घेत आहे. पुरणपोळी म्हटलं की तूप आलंच. मस्त अशी फुगली आहे आपली पोळी. हे बघा, तर तयार आहे आपली पुरणाची पोळी. या होळीला नक्की बनवून बघा आणि कशी बनली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे की पुरण बिना यंत्राने कसं काय बारीक करून घ्यायचं आणि पीठ कसं मळायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या आहेत. तर त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. बघा छान पुरण पसरलं आहे आपलं, चारही बाजूनी छान पसरलं आहे आणि व्यवस्थित अशी पुरणाची पोळी बनली आहे सॉफ्ट. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅपी होली. होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.